मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावर्षी पावसाच्या उघडझापडीमुळे मोठ्या प्रमाणात पोषण वातावरण हुमणी अळीसाठी निर्माण झाल्यामुळे तालुक्यातील खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून सोयाबीन, कापूस, तूर, भाजीपाला अशा अनेक प्रकारच्या पिकांमध्ये हुमणी अळीमुळे शेतीचे पीक उद्ध्वस्त झालेले असून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून यावर्षी शेताची पेरणी केली व यावर्षी असलेल्या महागाईमुळे शेती परवडेनाशी झाली व पीक विमाला सुद्धा यावर्षी प्रीमियम भरण्यासाठी पैसे नसल्यामुळे लोकांनी पीक विमा सुद्धा काढला नाही आणि ती हुमणी अळीची आपत्ती शेतकऱ्यावर आली. सोबतच खोडकिडा सुद्धा आलेला आहे. तरी संबंधित कृषी विभागाकडून व तलाठी यांच्या संयुक्त पाहणी करून पंचनामा करण्यासाठी आदेश देण्यात यावे व शेतकऱ्यांच्या शेतीचे झालेले नुकसानानुसार त्यांना विशेष बाब म्हणून यावर्षी सर्वेक्षण व पंचनामे करून त्यांना झालेल्या पिकाची नुकसान भरपाई मदत म्हणून देण्यात यावी, असे तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाच्या वतीने तिवसा तहसीलदार श्री आशिष नागरे, महसूल नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
माझ्याकडे 3 एकर शेत आहे, पूर्णच्या पूर्ण असं झालं आहे पूर्ण. त्यांनी पण कबूल केलं का हे तुमचं नुकसान 100% झालेलं आहे, पण त्यांचं असं म्हणणं आलं की आम्ही काय करावं गेले. अरे तुम्ही काय करा म्हणजे मग तुम्ही काही करत नाही, मग आमच्या हाती आहे काय ते? तुम्ही सरकारचे माणसं आहे, तुमच्या हाती सारे पावर आहे. नुसतं पगार घ्यायला 1 तारखेला तुम्ही तयार होता का? बाकी काम कधी करणार तुम्ही शेतकऱ्याचे? नाही शेतकऱ्याला व्हॉट्सअपमध्ये माहिती भेटत नाही, काही सांगत कोणतं रोगराई येऊन राहिली ते अगोदर शेतकऱ्याला कळवायला पाहिजे, नंतर शेतकरी सावधान राहते. पण ते असे कोणते कामं करत नाही, नुसते दौरे दौरे दौरे. हे दौरे तरी काय जे करते काही समजत नाही, कोणाच्या शेतामध्ये जाते काय करते याच्याकडे काही प्रशासनाचं लक्ष नाही आहे. हे असे सडले बियाणं वापरते, एवढ्याले पैसे गेले. हा शेतकरी 2 एकर शेत आहे, पूर्णपणे नुकसान झालं या माणसाचं. मागच्या वर्षी कसं होतं, विमा काढल्यावर कंप्लीट करायचा अधिकार होता. यावर्षी पण त्यांचे हिसकावून टाकलं आपल्याकडून. ज्यावेळेस आम्ही शेतामध्ये कंप्लीट करायला गेलो तो शेतवाला सांगते यांना कंप्लीटचं काही काम नाही म्हणते. मग एका शेतकरी म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की हजारो शेतकरी बरबाद झाले पाहिजे, तेव्हा मग आपण पाहणी करू, नंतर काय आहे ते ठरवू. असं थोडी जमणार आहे तुमचं. पण ज्याचं नुकसान झालं त्याला पैशाची पाहणी करा, निश्चित त्याला काय आहे त्याला मदत करा, संपला विषय, बाकी काही करत नाही आहे.
उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे तिवसा तालुका कार्यकर्ते व शेतकरी यावेळी डॉक्टर सुभाष तवर, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सेल, हेमंत बोबडे, अध्यक्ष तिवसा तालुका ग्रामीण, अजय सुरटकर शहर अध्यक्ष, विलास वावरे सेल अध्यक्ष, मंगेश पोल्हाट तालुका अध्यक्ष, आकाश लांजेवार कामगार सेल तालुका अध्यक्ष, सतीश वानखडे तालुका अध्यक्ष, पुरुषोत्तम दाते तालुका कार्याध्यक्ष, अनिल कळव तालुका सचिव, प्रशांत पांडे सदस्य, सुनील बोके, दशरथ बडवाईक, दिलीप गोहत्रे आदी शेतकरी व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हुमणी अळीमुळं जे नुकसान झालं आहे तालुक्यात, तर 15-20 दिवसापासून हुमणी अळीचा प्रकोप हा तिवसा तालुक्यात मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पावसाचा यावर्षी कमी जास्त पाऊस असल्यामुळं या उघडझापीच्या वातावरणामुळं पोषक वातावरण हुमणी अळीला निर्माण झालं आणि त्यातून जे सोयाबीन, पराठी आणि भाजीपालासारखे जे पिकं आहे, तूर आहे, हे सर्व पिकांच्या मुळी त्या अळीनं खाल्ल्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान होऊन राहिले आणि पीक पूर्णतः वाळून राहिलेलं आहे आणि पिकाची वाढ थांबलेली आहे. आतापर्यंत 75% नुकसान खूप साऱ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. 25% सुरुवात झाली, आता 75%वर पोहोचलं आणि आता 100% नुकसान ते शेतकऱ्यांचं होणार आहे. तर त्यासाठी हे जवळपास 15-20 दिवस झाले बातम्या पेपरला येऊन राहिल्या, पण प्रशासनाकडून कोणतीच हालचाल झाली नाही आणि कोणतेही तलाठी किंवा कृषी विभागाला कोणतेही आदेश देण्यात आले नाही की सर्वेक्षण केले पाहिजे, पंचनामे झाले पाहिजे. तर त्याची मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिलं की जे शेतीचे नुकसान झालेले आहे हुमणी अळीमुळं, या नुकसानीचं पंचनामा करण्यात यावं आणि नुकसान भरपाईसाठी शासनाला कळविण्यात यावं, ही मागणी आमची माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांना तहसीलदार यांच्यामार्फत आज या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन त्यांना ही मागणी केलेली आहे. आणि संबंधित विभाग, कृषी विभाग व तलाठी यांना संयुक्त पंचनामा करण्याचे आदेश देण्यात यावे आणि या पंचनाम्याच्या प्रती शेतकऱ्यांना सुद्धा देण्यात याव्या, अशी या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना मागणी केली. आणि हे सोयाबीन पहा, हे सोयाबीन आणि पराठी आणि तूर, भाजीपाला हे सर्व पिकं अशा रीतीनं पूर्ण खतम झालेले आहे आणि याचा हे तात्काळ पंचनामा करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत सरकारनं जाहीर करावी, अशी मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व कृषी मंत्री, पालकमंत्री अमरावती जिल्हा चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व आपल्या या संबंधित सर्व सरकारला या निवेदन देतो की आम्ही हे शेतकरी जर वाचवायचे असेल तर शेतकऱ्यांना यावर्षी हे या हुमणी अळीमुळं झालेल्या नुकसानाचं तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत जाहीर करण्यात यावी.